श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. श्री गुरुभ्यो नमः. श्री परमगुरुभ्यो नमः. श्रीमदानंदतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 66व्या भागात भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे महापूजेचे वैभव. श्री मध्वांचे पाठानंतरचे कार्य म्हणजे मध्यानिक स्नान. श्री गुरु आता स्नानासाठी येणार म्हणून प्रतीक्षेत गंगादी सकल तीर्थे त्या जलामध्ये सन्निहित होत असत. त्याप्रमाणे स्नानाच्या जलामध्ये सन्निहित होण्याचे प्रमुख कारण त्यांची स्वतःची इच्छा तर होतीच, शिवाय श्रीमध्व दुसऱ्यांदा बद्री यात्रेस गेले होते तेव्हा भगवंताने दिलेला आदेश हे आणखीन एक महत्त्वाचे कारण होते. स्नानानंतर त्यांनी धारण केलेले 12 ऊर्ध्वपुंड्र चक्रादी चिन्हे त्यांच्या देहावर गगनातील द्वादशादित्यांच्या तेजासम झळाळत असत. पूजेसाठी आचार्य मठामध्ये प्रवेश करण्यापूर्वीच त्यांना आदराने त्यांच्यासोबत असणारे जन दुतर्फा होऊन वाट मोकळी करून देत असताना वाट सोडा, वाट सोडा अशी शिष्यांना घोषणा देण्याची गरजच वाटत नसे, कारण श्री मध्वांचे अनुपम वर्चस्वच असे होते की अशा घोषणांपूर्वीच लोक त्यांचा मठप्रवेश सुरळीत करून देत असत. प्रत्यक्ष मठात प्रवेश करण्यापूर्वी एक शिष्य अत्यंत भक्तिपूर्वक एका तबकात त्यांचे चरण धुत असे. देवगृहामध्ये प्रवेश करण्यापूर्वी चरण धुतले गेले पाहिजेत या शास्त्रवाणीच्या आदेशाचे ते पालन होते. एका तबकात याप्रमाणे चरण धुतल्यानंतर जमलेले पादोदक जन शिरसा धारण करीत असत.
त्या तबकातील एक थेंबही भूमीवर पडत नसे, एवढा जनसमुदाय जमलेला असे. पृथ्वी अभिमानी देवता भूदेवीला वाटे, माझ्यासाठी या लोकांनी एकही थेंब ठेवला नाही की, म्हणून हिरमुसली व्हायची. पण तरीही आपल्या क्षमा हे नाम सार्थक करीत लोकांची श्री मध्वांवरील लोकांची भक्ती समजावून घेऊन ते त्यांना क्षमा करीत असे. श्री मध्वांच्या पूजेच्या वेळी त्यांचा एक यती शिष्य अत्यंत श्रद्धेने अत्यंत शुद्ध जल अर्घ्योदक कलशामध्ये घेऊन येत असे. ते कलशातील शुद्ध जल शंखामध्ये भरून त्याचा श्रीमध्व श्री भगवंतावर अभिषेक करीत. त्यानंतर गंध, तुलसी, पुष्पादी सारे समर्पित करीत श्री भगवंताची पूजा करीत. ज्ञानवंतांना त्या पुष्पादी सकल पूजा पदार्थांमध्ये साक्षात श्री महालक्ष्मी देवी सन्निहित असल्याचे दृग्गोचर होत असे. अर्घ्य, पाद्य, आचमन, मधुपर्क, पुनराचमन, स्नान, वस्त्र, भूषण, यज्ञोपवीत, आसन, गंध, पुष्प, दीप, नैवेद्य, नमस्कारादी सारे अनुक्रमपूर्वक षोडशोपचारांनी पूजा करीत असत. तदनंतर 6 अनुपचारही करत असत. जरी ते पूजेच्या वेळी विग्रहांची पूजा पुष्पार्चनांनी करीत असले तरीही अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, शौच, तुष्टी आणि सर्वसमर्पण अशा अष्टभावपुष्पांनी सदैव पूजा कार्यात व्यस्त व्याप्तोपासकही ते होते. देवपूजा समर्पित करून गंधाक्षत धारण करून मंदस्मित मुखाने बसून असत. उपस्थित जनतेस एका बाजूला पूजा अर्चित भगवद विग्रह पाहून आनंद होत असे, तर दुसऱ्या बाजूने अशा या अपूर्व भगवत भक्ताला पाहूनही आनंद होत असे. वैदिक शिरोमणी श्री मध्व श्रीहरी आमच्या सेवेने प्रसन्न होवो अशी प्रार्थना करून श्री भगवंताच्या कृपेने प्राप्त प्रसाद स्वीकार करीत असत. पुढील मुद्दा आहे मध्यान्हकालीन वेदशास्त्र संबंधित चर्चा. भोजनानंतर रक्तवर्णीय कांबळ अंथरलेल्या पीठावर आसनस्थ होऊन सभामंडपात वेदशास्त्रासंबंधित विचारांनी विद्वज्जनास आनंद प्रदान करीत आणि त्यानंतरचा काळ शास्त्रासंबंधित चर्चेसाठी दिला जाई.
ते त्यानंतर पाठप्रवचनादीस प्रारंभ करणार म्हणून ग्रंथावलोकन करीत असणारे त्यांचे सारे त्यांचे शिष्य आता पाठाची वेळ झाली म्हणून हातातील कार्य बाजूला सारून तेथे धाव घेत. व्याख्याते श्री मध्वांची ती प्रतिमा पाहून उपस्थित जनांना आपण यांच्या रूपात श्री वेदव्यासांनाच पाहत आहोत अशी भावना होई. डोळ्यांची पापणीही न लवू देता अत्यंत भक्ती तन्मयतेने श्रवणानंदाची अनुभूती घेताना वेळेचेही भान त्यांना राहत नसे. पाठ समाप्त होई त्या समयी पद्मरागमणी सम म्हणजे माणिकासम भासणारा मनोहर सूर्य पश्चिमेकडील सागराच्या दिशेने जाताना दिसत असे. तेव्हा सायं संध्या कार्यपूर्तीसाठी अल्पसा विराम देण्यात येई. ती कार्ये पूर्ण होताच पुन्हा पूर्वीप्रमाणे भागवतादी ग्रंथांवर प्रवचने, त्यासाठी वाचनाचे कार्य ऋषिकेश तीर्थांचे असे. याप्रमाणे दिवसातील सर्वाधिक काळाचा विनियोग पाठ प्रवचनादींसाठी केला जाई. या रीतीने श्री मध्वाचार्यांच्या चातुर्मासाचा काळ अत्यंत आनंदात संपन्न झाला. आज आपण येथेच थांबत आहोत. ग्रंथाचा उर्वरित भाग पुढे पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्रीमध्वांतर्गत वेदव्यासात्मक श्रीकृष्णार्पणमस्तु.